मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत की सागर हा पेपरवर साईन करणारच, पण सागरचा पेन चालत नाही. तर आधी हा म्हणत असतो, ठीक आहे, पेपर हे मी तुमच्याजवळच इथेच ठेवतो, मी आता घरी जातो असं म्हणतच आधी तिथून रडतच तिथून निघून जातो. तर सागरलाही मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. तर इकडे सावनीही विचारात पडलेली असते, आधी आत्तापर्यंत घरी का नाही आला आणि त्या मुक्ताने काहीतरी माझा राग आधीवर काढला तर नसेल ना, अशा विचारामध्ये असते. आणि ती आधीला फोन करण्याचा प्रयत्न करते, पण आधी मात्र फोन उचलत नसतो. तर सावनी ही सागरला फोन करून विचारत असते आणि सागर म्हणत असतो, आधी केव्हाचाच निघाला आणि आम्ही खूप छान अशी मज्जा केली असं सागर सागर सावनीला म्हणत असतो. तर सावनी ही सागरला म्हणत असते, मग तू त्या पेपरवर सही केली की नाही? तर सागर म्हणत असतो, नाही अजून, मी पेपरवर सही उद्या करणार आहे. तर सावनी ही चिडतच बोलणार तेव्हा सावनीच्या लक्षामध्ये येतं की मी जर याला फोर्स केला सही करण्यासाठी तर याला संशय येईल, म्हणून सावनी ही शब्द सावरतच फोन ठेवून देते. आणि फोन ठेवल्याच्या नंतर सागरला आदित्यसोबत जे क्षण घालवले ते सर्व काही क्षण आठवतात आणि सागर हा खूप खुश होतो आणि आदित्यने सागरला बाबा म्हटलं. तर इकडे आदित्य घरी गेल्याच्या नंतर सावनी आदित्यला विचारत असते, तू त्या पेपरवर सही आणली की नाही आदित्य? तर आदित्य नाही असं म्हणत असतो आणि म्हणत असतो, मी त्या पेपरवर सही उद्या आणेल. तर ते बघून सावनी मात्र खूपच चिडते, पण ती आदित्यला दाखवत नाही. तर आदित्यला सावनी म्हणत असते, मग तू एवढा वेळ तिथे काय केलंस? तर आदित्य म्हणत असतो, मला तिथे सर्वच जण भेटले, आजी आजोबा, स्वाती अत्तू, कोमल अत्तू, लकी काका हे सर्वजण भेटले आणि मला फॅमिली फिलिंग झाली असं म्हणतच सा आदित्य खूप कौतुक करत असतो आणि आदित्य हा आदित्य हा खूपच खुश असतो. ते ऐकून सावनीला मात्र खूप राग येते आणि सावनी हे आदित्यसमोर दाखवत नाही आणि आदित्यला म्हणत असते. तर सावनी आदित्यला म्हणत असते, तुला आनंद मिळाला ना, मग ठीक आहे असं म्हणतच आदित्य रूममध्ये निघून जातो. तर सावनी विचार करत असते की ते पेपर आदित्यने सागरच्या घरीच ठेवले, म्हणजे सागर त्यावर पेपरवर सही करणार, पण आदित्यने ते पेपर दिल्यामुळे सागर ते पेपर न वाचता त्याच्यावर सही करेल याच्यात काही शंकाच नाही. पण जर मुक्ताने ते पेपर बघितले तर सर्वच प्लॅ प्लॅन आणि हे जर हर्षला कळालं तर हर्ष मात्र खूपच माझ्यावर चिडेल असं म्हणूनच सावनी मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. तर इकडे सागर हा मनाशीच खूपच हसत असतो. तेवढ्यातच तिथे तिथे मुक्ता येते आणि सागरला खुश बघून मुक्ता ही खूपच खुश होते. तर मुक्ता ही सागरला म्हणत असते, खरंच आदित्य जर आपल्याकडेच राहिला तर किती छान होईल ना, असं म्हणतच साव मुक्ता ही खूपच खुश होते. तर ते बघून सागरला मात्र वाईट वाटतं आणि सागरही मुक्ताची म माफी मागते आणि म्हणत असते, आदित्य तुमच्यासोबत जे काही वागला त्याच्यासाठी सॉरी, पण आदित्य खूप छान आहे आणि आदित्य खूप गोड आहे. तर मुक्ताही म्हणत असते, मला ते सांगण्याची गरज नाही, मला माहिती आहे आदित्य हुशार आहे आणि खूप छान आहे. तर ते बघून दोघेजणही खूपच गप्पा मारतात. तर सागर मुक्ताला विचारत असतो, खरंच तुम्ही मला तुम्ही मला कडू कारलं म्हणता, खरंच मी कडू कारलं आहे का? तर तर मुक्ता म्हणत असते, तुम्ही मला लेक्चर गोखले म्हणता त्याचं काय? तर सागर म्हणत असतो, तुम्ही लेक्चर देताच की. तर मुक्ता ही टेबलजवळ जातच मुक्ता ते पेपर हातात घेतच सागरला विचारत असते, हे कसले पेपर आहे? तर सागर म्हणत असतो, आदित्यच्या स्कूलमधले पेपर आहे, त्याच्यावरती आदित्यला माझी सही हवी. आणि तर मुक्ता म्हणत असते, तुम्ही ते पेपर नीट बघितलेच का, वाचलेत का? तर सागर म्हणत असतो, त्याची काहीही गरज नाही. तर मुक्तासुद्धा ते पेपर न बघताच न वाचताच तिथे टेबलवरती ठेवून देते आणि सागर म्हणत असतो, जर मला आदित्यने डेट पेपरवर जरी सही करायला सांगितली तर तरीसुद्धा मी करेल. हे ऐकून मुक्ताला मात्र खूपच वाईट वाटतं आणि मुक्ता सागरच्या तोंडावरती हात ठेवते. तर सागर मात्र मुक्ताकडे प्रेमाने बघत असतो आणि मुक्तासुद्धा सागरकडे प्रेमाने बघत असते. तर इकडे आदित्य हा गेम्स खेळत असताना तिथे सावनी येते. तर आदित्यला स आदित्य हा सर्व काही सावनीला सांगत म्हणत असतो, मम्मा माझ्यासाठी तू सर्व काही विसरून आपण परत त्या घरी का नाही राहायला जात? तर हे ऐकून सावनीला मात्र खूपच राग आलेला असतो आणि सावनी ही खूपच रागावलेली असते, पण सावनी ही आदित्यसमोर तसं दाखवत नाही. तर सावनी म्हणत असते, तुझ्यासाठी काहीही आदित्य. आदित्य म्हणत असतो, मम्मा मी तिकडे गेल्याच्यानंतर सर्वच जण माझ्यावर खरंच खूप प्रेम करतात आणि माझे आतुरतेने वाट बघत होते सर्वच जण. आणि आदित्य सर्वांचंच खूप कौतुक करून सांगत असतो. तर ते बघून सावनीला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं आणि सावनी म्हणत असते, आदित्य मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. असं म्हणतच आदित्य हा सावनीच्या मांडीवरती झोपी जातो. तर सावनीही मनाशीच म्हणत असते की या जन्मात तर मी त्या घरी कधीच परत जाणार नाही आणि सागरला तर तुझ्या बाबाचा दर्जा सागरला मी कधीच देणार नाही असं म्हणत असते. तर इकडे सावनी ही होळी खेळण्यासाठी आलेली असते, रंगपंचमी खेळण्यासाठी आलेली असते. तेवढ्यातच तिथे सागर आणि मुक्तासुद्धा येतात. तर सर्वच जण सावनीला सोडून सर्व सर्वच जण मुक्ता आणि सागरचं स्वागत करण्यासाठी जातात. तर ते बघून सावनीला मात्र खूपच वाईट वाटतं आणि सर्वच जण म्हणत असतात, सागर आणि मुक्ताचं खूपच कौतुक करत असतात आणि सर्वच जण मुक्ताचं खूप कौतुक करत असतात आणि सागर आणि मुक्ताचं दोघांचंही खूपच कौतुक करत असतात. तर तेवढ्याच तेवढ्याच बोलत असताना सागरचं लक्ष हे सावनीकडे जातं आणि सागर हा मुक्ताचा हातात हातच घेत म्हणत असतो की एकमेकांवर विश्वास असला ना तर सर्वच सगळं सोपं होऊन जातं असं म्हणतच दोघेजणही आतमध्ये निघून जातात.
तर तिथे सावनी येते आणि म्हणत असते की खूपच प्रेमाचा रंग चढला ना तुमच्यावर, मी कसा तुमच्या प्रेमाचा रंग तुमच्या या प्रेमाचा बेरंग कसा करून टाकेल हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. तर कोळी फॅमिलीतली सर्वच जणं तिथे होळी खेळण्यासाठी म्हणजेच रंगपंचमी खेळण्यासाठी आलेले असतात. तर सागर हा ज्यांचा इव्हेंट असतो त्यांना सर्वांनाच बोलत असतो आणि सागर हा गपचूपपणे तिथे उभा असतो. तर इकडेच न मुक्ताला मिहिका विचारत असते का जुजूला ॲलर्जी आहे का रंगांची? तर मुक्ता म्हणत असते ते मला माहिती नाही, पण घरातून येताना सर्वांनी मला सांगितलं सागरला कलर लावायचा नाही म्हणून. तर मिहिका म्हणत असते पण मला तर मी तर जिजूला कलर लावणारच. काही मिहिकाला समजवत म्हणत असते अगं आपण दुसऱ्यांच्या इव्हेंटमध्ये आलो आणि ते कडू कारलं उगेच इथे तोंड वाकडं करेल आणि सागरला कलर लावण्यापासून अडवते आणि मिहिकाला मिहीरला कलर लावण्यासाठी सांगत असते. तर मिहीरला मिहिका कलर लावण्यासाठी जाते. तर इकडे सागर हा एकटाच उभा असताना न सावनी बघते आणि सावनी ही सागरजवळ जात हातात हात देत म्हणत असते हॅपी होली असं म्हणतच सागरच्या हाताला सागरच्या हाताला कलर लावते. तर सागर मात्र तो कलर धुवून टाकतो आणि सावनी म्हणत असते का तुला मी तुझ्या आयुष्यातून गेले तेव्हापासून कलर खेळायला आवडत नाही का? आणि आपण सगळं कोळीवाडा सगळं कलरने रंगवून टाकायचो आणि तू माझ्या मागे मागे पळायचास आणि मी समोर, तर मी तुझ्या आयुष्यातून गेल्यापासून तुझा आयुष्यातला कलरच रंगच उडालाय वाटतं असं. सागर हा सावनीला चिडतच बोलत असतो आणि हसतच म्हणत असतो की तुझ्या मनातले हे गैरसमज तुझ्याचजवळ राहू दे आणि माझ्यातल्या माझ्या आयुष्यामधला रंग असा कुणीही घेऊन जाऊ शकत नाही आणि मला कलर कुणी लावायचा हे फक्त आणि मला मला कलर कुणी लावायचा हे फक्त मीच ठरवू शकतो. तर सागर हा चिडूनच तिथून निघून जातो. तर इकडे मुक्ता ही पळतच असते. मुक्तांच्या मा मुक्ताच्या मागे सर्वच जण कलर लावण्यासाठी पळत असतात. तेवढ्यातच तिथे सागर येतो. तर मुक्ता ही सागरच्या समोर जातो आणि जाते आणि सागरला धडक देते. तर सा एकमेकांसमोर तर सागरच्या मुक्ताच्या हातामधला सग सर्व काही कलर हा सागरच्या अंगावरती उडतो. तर सर्वच जण विचारात पडलेले असतात की सागर हा मुक्तावर ओरडेल की, तर सागर तसं न करता तिथे सावनी उभी असल्यामुळे सागर नाटक करतच मुक्ताला मिठी मारतो आणि मुक्ताच्या गालावरचा रंग त्याच्या गालावरती लावतो. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.